नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर हा जो व्लॉग आहे तो शुक्रवारचा आहे आणि शुक्रवारी इथे खूप असा पाऊस झाला होता. खूप नाही म्हणता येणार पण बराचसा पाऊस झाला. सकाळी साडेपाचलाही झाला आणि आत्ता साडेनऊ वाजलेत आणि इथे पाहताय की अगदी पावसाळ्यासारखा पाऊस चालू आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजता तर अक्षरशः असं कडक ऊन पडलं होतं. सध्या माहिती नाही काय चालू आहे. आठ दिवस खूप थंडी होती, त्याच्यानंतर दोन चार दिवस खूप असं आभाळ होतं आणि आज तर पाऊसच पडला आणि आत्ता उन्हाळ्यासारखं कडक ऊन पडलं आहे. आणि इथे माझी झाडंही सुकली आहेत, म्हणजे त्यांना पाण्याची गरज आहे. मी असंच चेक करत असते, पूर्ण माती सुकली ना की मगच पाणी टाकते, नाहीतर कधी कधी जास्त पाण्याने ना झाडं खराब होतात, मरतात. त्यामुळे खालची माती सुकली की मग मी यात पाणी टाकत असते. तर सगळ्यात आधी याच्यात मी सगळ्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागते. तर इथे सगळी माझी कामं वगैरे आवरल्यानंतर ही दुपारची वेळ आहे. तर मी ना झाडू आणला होता विकत, पण ह्या झाडूंचा प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, यातनं खूप डस्ट पडते, म्हणजे असा भुसा पडतो. ते जे नो डस्ट नो डस्ट झाडू मिळतात ना, त्याने मला असं व्यवस्थित क्लीन झाल्यासारखं नाही वाटत. मी आधी तेच वापरायचे, पण त्याने असं सॅटिस्फॅक्शन नाही मिळत झाडल्यानंतर जे मिळायला हवं ना तसं. तर मग मी आता पुन्हा हेच झाडू वापरते. पण गेल्या वेळेस मी जो झाडू आणला होता ना, त्याच्या जवळपास तीन साडेतीन महिने त्यातनं ना डस्ट पडत होती. तर म्हटलं यावेळेस काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर काय होतं घर स्वच्छ होण्यापेक्षा ना घाणच जास्ती होतं. म्हणून ह्यावेळेस ना मी म्हटलं खूप सारे व्हिडिओज पाहिले की हे कसं बाबा सॉल्व करता येईल हा प्रॉब्लेम याचा. हे जे सगळे व्हिडिओ होते ना ते अगदी सेमच होते. म्हटलं म्हणजे ही जी पद्धत आहे ती नक्कीच काम करेल, म्हणून मग मी करायला घेतलं. तर आधी मी झाडू चोळून घेतला त्या पिशवीतच आणि ते काढताना ना माझ्या अंगावरही त्याचा बराचसा भुसा उडाला होता. त्यानंतर मी इथे एक ब्रश आणला आहे, तुम्ही कंगवाही वापरू शकता यासाठी, झाडू वापरण्यासाठी, म्हणजे झाडू क्लीन करण्यासाठी. तर मी ब्रशनी ना अगदी व्यवस्थित ना ते विंचरून घेते म्हणायला हरकत नाही. जसं आपण केस वगैरे विंचरतो ना त्या पद्धतीनेच हे करते. आणि खरंच इतका भुसा निघत होता, इतका म्हणजे ना की मला आश्चर्यच वाटलं की बापरे, हे इतकं आपण निघतं यातनं. आणि साहजिकच आहे, मग हे दोन तीन महिने जातातच ते पूर्ण क्लीन व्हायला. तर ही पद्धत ना खरंच काम करते, निघतं याने व्यवस्थित. आणि तुम्ही पाहू शकता की मी ब्रशने काढल्यानंतर अगदी पटापट सगळा भुसा बाहेर पडतो. या सगळ्याला आहे ना फक्त एक वीस मिनटं लागतात, थोडीशी जास्ती मेहनत करावी लागते, पण त्यानंतर आपला झाडू ना अगदी छान असा तयार होतो. म्हणजे त्यातनं तो भुसा डस्ट जी ना ती पडत नाही, म्हणजे मग तो वापरायला अगदी छान असा होतो. तर इथे पाहू शकता हे मी सगळं केल्यावर यानेच झाडून घेतलं. आधी मी दुसरं छोटीशी शिरई आणली होती, कारण मला असं वाटत होतं मी त्यानेच झाडलं ना तर त्यात परत अडकतं यासाठी. आणि आता इथे मी पुन्हा एकदा नाही का त्याला असं खाली थोडंसं आपटून पाहते तर अजिबात नाही निघत आहे. आणि जेव्हा स्टार्टिंगला तुम्ही पाहिलं असेल तेव्हा ना अगदी थोडंसं जरी हलवलं ना तर खूप असा भुसा पडत होता. मी एकदा जवळून दाखवते आणि खूप म्हणजे खूप प्रमाणात निघालं हे. साधारण माझी जी सुपली आहे, माझी सुपली चांगली मोठी आहे, तर ती पूर्ण अशी गच्च झाली होती या भुशाने. तर हे सगळं निघालं आणि हा झाडू एकदम ओके आपल्याला वापरण्यासाठी. त्यानंतर पाच साडेपाच वाजले होते आणि मी हे मनी प्लांट आहे ना ते एक सात आठ दिवसातनं असे क्लीन करते, म्हणजे ते छानही राहतात, टवटवीत राहतात. नाहीतर पानांवर वगैरे देखील ना बऱ्याचशा वेळेस धूळ बसते आणि ती जी रोपं आहेत ना ती अशी डल दिसतात. तर त्यासाठी मी ह्या गोष्टी करत असते. आणि हे जी आऊलची जी सिरामिक कुंडी ना ती मी आणली होती, तर ती छान अशी धुवून घेते, म्हणजे ती क्लीन होती, नाहीतर ती अशी थोडीशी चिकट पडल्यासारखी होते. तर सगळे मनी प्लांट मी अगदी क्लीन करून घेत असते आणि ज्यात ठेवते ना ते देखील मी क्लीन करून घेते. मी बऱ्याचशा म्हणजे जे आता हे आऊलचं आहे किंवा ते जे एक कुंडी ही मी आत्ता काढते ती, तर हा कप आहे, तर यात ना छोट्या छोट्या बॉटल्स आहेत, तर त्यात ती मी रोपं पाण्यात ठेवत असते, म्हणजे व्यवस्थित राहतात आणि एकसारखे राहतात यासाठी. तर ते देखील छान असं क्लीन करून घेतलं सगळे. ज्यात ज्यात मी पाणी घालून ठेवलं आहे ना ते सगळं पाणी चेंज केलं, ते भांडे थोडे थोडे धुवून घेतले आणि त्यानंतर आता मी सगळे मनी प्लांट पाण्यातून काढते आहे, म्हणजे ते छान आणि फ्रेश राहतात, सुंदर राहतात यासाठी. तर सगळ्यात पहिलं हे वालं मी काढलं, हे खूप मोठं आहे, तर मी हे बाटलीत ठेवत असते. आणि ही जी बाटली आहे ना हिला मी छान असा कलर वगैरे करून घेतला आहे आणि थोडंसं आहे ना त्याच्यावर ते काय मिळतं ना, मला आता नाव नाही आठवत आहे, त्या मातीने त्याच्यावर छान अशी डिझाईन करून घेतली, तर तेही फार छान दिसतं. त्यानंतर हे जे छोटे आहेत ते एक मी आऊलमध्ये ठेवते आणि एक ह्या कपाट ठेवते.
तर ज्याची त्याची व्यवस्थित क्लीन असं करून ठेवलं की बरं वाटतं. आणि माझी ना खूप अशी इच्छा होती आधीपासून की मी प्रत्येक ठिकाणी असे छोटे छोटे मनी प्लांट ठेवेन. याने ना अगदी फार मोठे नाही ठेवत मी, अगदी छोट्या छोट्या ह्याच्यात ठेवते. तर ज्या भागात आपण हे ठेवतो ना, ज्या कोपऱ्यात, ज्या ठिकाणी, तिथे ना अगदी जीव आल्यासारखं वाटतं, इतकं मस्त दिसतं. आणि घरात प्रत्येक ठिकाणी हे असल्यामुळे ना मनाला खूप छान प्रसन्न वाटतं जेव्हा आपण पाहतो ही ग्रीनरी घरात. जी आर्टिफिशियल झाडाने ना कधीच येत नाही, पण या मनी प्लांटने किंवा जे इंडोर प्लांट्स असतात ना त्याने जो जीव येतो ना घरात तो खूप नेक्स्ट लेवलचा असतो आणि खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे मी ट्राय करते की जेवढं शक्य होईल ना अगदी छोट्या छोट्या ह्याच्यात ठेवा. तुमच्याकडे जास्ती जागा नसेल तर मोठ्या ह्या कुंड्या किंवा यात तुम्हाला ठेवायला जागा नसेल तर अगदी तुम्ही छोट्या छोट्या यात ठेवू शकता. जसं की तुम्ही पाहिले मी छोटीशी आऊलची कुंडी आणली तर छोटीशी बॉटलमध्ये ठेवलं आहे. त्यानंतर हे जे ना ही पण बॉटल आहे जे हे हार्ट्सचं मी बनवलं आहे ना आत्ता, ज्यात मी मनी प्लांट ठेवणार आहे, तर त्याला मी आपल्या ना ॲक्रेलिक कलरने छान असं कलर करून घेतलेलं आहे. आणि त्याचा एक लुकच चेंज झाला आहे त्या बाटलीचा, ती प्लास्टिकची बाटली वाटतच नाही त्यामुळे. आणि हे सगळं ठेवून झाल्यानंतर याच्या खालचं पाणी मी काढून घेते. आणि हे सगळ्या गोष्टी आहेत ना मी एक दीड तास इथेच ठेवते, कारण त्यावरचं जे पाणी वगैरे असतं ते छान असं निथळून जातं. म्हणजे आपण ज्याच्या त्याच्या जागेवर जे ते ठेवलं की त्या जागाही खराब होत नाहीत. आणि इथलं पाणी काय आपल्याला पुसतच असतो आपण किचन ओट्यावरचं, साठी मी इथेच ठेवते. त्यानंतर ही जी छोटं हे जे आहे ना माझ्याकडं कप, तो मला कप फार आवडत होता आणि त्याचा ना कान तुटला, जे आपण धरायचं हँडल असतं ना ते इथून तुटून गेलं आहे. तर मी याला देखील थोडेसे असे मिरर लावलेत आणि अगदी थोडासा कलर केला आहे, तर ते देखील खूप छान दिसतं. मला ते कप जेव्हा एक आणला होता ना माझ्याकडनं अजून एक कप आहे तो थोडासा डॅमेज झाला होता, तेव्हाच वाटत होतं की त्याचं करावं, पण हाही फुटला तर मी याचंच केलं. तर आता थोडा वेळ इथेच ठेवते आणि त्यानंतर हे ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देऊयात. आणि त्यानंतर आज मी जेवणात ना खूप साऱ्या गोष्टी बनवल्या होत्या, जसे की माझ्याकडे मिरची होती, भात, शिरा, भजी, कढी, कारण मला कढी, भजी आणि भात प्रचंड आवडतो. चपातीही केली होती, पण चपाती फक्त यांना आवडते, मला फारशी आवडत नाही. तर असा होता मस्त असा जेवणाचा बेत. तर आम्ही आता छान असं जेवून घेतो आणि त्यानंतर मग मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेईल. तर हा आहे माझा रोज नेहमीसारखा किचन ओटा मी छान असा क्लीन केला आहे. आणि आता आम्ही जाणार आहोत शतपावली करायला, कारण आता थंडी नाही आहे तर मग थोडंसं फिरायला ना बरं वाटतं. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते आणि आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.